ते 1933 मध्ये जर्मनीमध्ये घडलं आणि त्यावेळी एक घटना घडली, एक आग लागली पार्लमेंटमध्ये, ज्याचा आरोप एका कम्युनिस्टवर टाकण्यात आला. त्याच्यानंतर प्रचंड प्रोपोगंडा झाला, भीतीचा वातावरण निर्माण करण्यात आला आणि हुकुमशाही स्थापित झाली. हिटलर तिकडचे तानाशाह झाले. याच पद्धतीचा प्रयोग रशियामध्ये सुद्धा झाला. 1999 मध्ये रशियामध्ये एक्झॅक्टली या पद्धतीचा प्रयोग झाला. 4 बॉम्ब ब्लास्ट झाले, त्याचा आरोप त्यांनी सेपरेटिस्टवर टाकला आणि असंच भीतीचा वातावरण निर्माण केलं आणि त्याच्यानंतर पुतीन हे त्याचे हुकुमशाह झाले. या पद्धतीचाच प्रयोग आपल्या देशामध्ये सुद्धा चालू आहे.